आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी बोलतोय. आता गेले कित्येक दिवस झालं, म्हणजे जवळजवळ आता माझ्या वया एवढं हे प्रकरण प्रलंबित आहे की बाबा जत तालुक्याचे विभाजन व्हावं, ते विभाजन करायचं की द्विविभाजन करायचं, या वादामध्ये बरेच दिवस राजकारणात असेल किंवा प्रशासनात असेल हे विषय पेंडिंग पडलेला आहे. तर आता जास्तीत जास्त टाईम न घालवता, संख, उमदी, माडग्याळ हे वाद न पेटवता, आता कसं आहे, मध्यवर्ती ठिकाण म्हणून माडग्याळ गावाकडे पाहिलं जात आहे. इतकं दिवस काय बोललं जायचं, माडग्याळमध्ये भौतिक सुविधा नाही किंवा अनेक सोयी सुविधेची गैरसोयी आहे, जागा उपलब्ध नाही. या घडीला आम्ही आमच्या माडग्याळमध्ये प्रशासकीय इमारतीसाठी म्हणा हे म्हणा पुरेशा प्रमाणात जागा उपलब्ध आहे. त्यामुळं माडग्याळ मध्यवर्ती ठिकाण म्हणून माडग्याळला प्राधान्य क्रमानं तालुक्याचं ठिकाण म्हणून घोषित करावं असं ग्रामपंचायत व गावकऱ्याच्या वतीनं मी इच्छा व्यक्त करतो.
प्रदीप भीमराव करेडकर, माडगाव सर्वोदय विकास सोसायटीचे चेअरमन. मी यापूर्वी माडगाव तालुका व्हायसाठी ग्रामपंचायतच्या वतीने ठराव करून ग्राम मंत्रालयात बैठक घेतली होती. त्या संदर्भात कोर्टात याचिकाही आहे. सलग 2-3 वर्ष याचिका चालू आहे. आणि याच्यापूर्वी जेव्हा वसंतदादा मुख्यमंत्री असताना त्यांनी असं घोषणा केली होती की माडगाव तालुका व्हावा. आणि अक्षरशः जर जतपासून उमदीचं अंतर 50 किलोमीटर आहे, संघचं अंतर 45 किलोमीटर आहे, त्याच्या पुढे जर विजापूरजवळ गेला तरी साधारण आपला तालुका तिथं साधारण 20 किलोमीटर राहतोय. तर अंतर जर बघितलं, माडगाव टू उमदी 25, माडगाव टू कोणत्या बोला 25, साधारण हा जर हिशोब केला तर माडगाव सेंटर प्लेस होतोय. पण काही एका आमदाराच्या हट्टापोटी, जुना आमदार असेल किंवा कोण एका पाठिंबाचा आमदार हट्टापोटी त्यांच्या मतदारसंघ अप्पर तहसीलदार, अप्पर तहसील झालं, त्यात काही सुविधा बी नाही उपलब्ध. अप्पर तहसीलदार झाल्यामुळे काय झालं, जे कामं स्टॅम्पचे काम आहे ते स्टॅम्प सगळं तहसीलदार आहे, खरेदी विक्री तहसीलदार जतलाच असते. जुनं जे रेकॉर्ड मिळते विद्यार्थ्यांना किंवा सगळ्या सोयीसाठी, विद्यार्थी दाखले काढणे या संदर्भात सगळं पूर्ण जतला झालं. फक्त काय आहे, अप्पर तहसीलदार म्हणजे साधारण तलाट्याचं कोतवालचं काम आहे, तहसीलदारचं राहिलं, कोतवालचं सुद्धा काम नाही अप्पर तहसीलदारमध्ये. तिथं पूर्ण लोक नाहीत, स्टाफ नाही, तिथं सुविधा नाही. तुम्ही आता संघ सोडून उमदीला अप्पर तहसील मागता. अप्पर तहसीलदार तुम्ही जरूर उमदीला करा, संघला करा, असं राज्यात एकूण 50-60 अप्पर तहसीलदार आहे. तरी आम्हाला त्यांना एक उमदीला नाही, आमची हरकत नाही, पण तालुका माडगावच ठेवावा. मी ह्याही जास्त मागणी करतो की जेवढे शासकीय आता सध्या सचिव आहेत मंत्रालयामध्ये, ते सचिव सांगली जिल्ह्याला काम करून गेले, ते सर्व सचिव आता सध्या सचिव आहेत. मुख्यमंत्री सचिव आहेत, उपमुख्यमंत्री सचिव आहेत, महसूल मंत्री सचिव, हे पूर्ण सांगली जिल्ह्याला काम करून गेले आहे. आणि त्यांना पूर्ण सांगलीच्या त्या सचिवांना खरी सत्य परिस्थिती सर्वे करून सेंटर काढावा, तो सेंटर माडग्याळच लावा. ह्याच्या पाठीमागचा नकाशा आहे जुना, तो आमच्याकडे आहे उपलब्ध, कोर्टात सादर केला आहे. तो अगोदर नकाशा सेंटर माडग्याळ दाखवत होता, पण नवीन आमदारनं काय केलं, ते फोडलं आणि जवळ कसं होतंय, संख कसं सेंटर होतंय दाखवलं. त्याच्यामुळं कसं झालं, वळसंग मुचंडी, आता येळवी तुम्ही जतला दाखवता, येळवी तर आमच्यापासून फक्त 20 किलोमीटर आहे, 15-20 किलोमीटर आहे येळवी. मग ते जतला कसं जाते? जतला त्यांना 25-30 किलोमीटर अंतर होते. सेंटर दाखवताना त्यांनी फोडून दाखवलं. या चुकीमुळे हा अप्पर तहसीलदार संखला गेला. त्या सचिवांना किंवा सध्याचे जे आपले जिल्हाधिकारी आहेत, काकडे साहेब ना, ते सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना अगोदर अप्पर जिल्हाधिकारी म्हणून काम केले, त्यांना पूर्ण भागाची माहिती आहे. त्यांचा सर्वे त्यांना स्वतः मनाला विचारा तुम्ही, ते कुठला तालुका होता. ते परवा बोलता बोलता बोलून गेले, माडग्याळ पूर्ण मुख्य सेंटर माडग्याळच होतंय, पण त्या हट्टापोटी, त्या राजकीय हट्टापोटी हा अप्पर तहसीलदार संखला गेला. जाऊ दे, संखला गेला हरकत नाही, उमदीला जाऊ दे, पण तालुका हा माडग्याळ करावा अशी जनतेतून मागणी आहे. असा संघर्ष केला आहे. प्रत्येक गावचे ठराव घेऊन आम्ही ठराव गोळा करून कोर्टात सादर केले. कोर्टाचा निकाल येऊपर्यंत जे राजकीय व्यक्ती कोणी असो किंवा राजकीय द्वेषापोटी एखाद्या कडेच्या तालुक्यात नेऊन ठेवला, उमदीला ठेवला तर उमदी कडाला होते, असं आमचा गाव नाही, गावाचा रोष नाही. उमदीवाले म्हणतात माडग्याळ करा, संखवाले म्हणतात माडग्याळ करा, पण प्रत्यक्षात कोण म्हणत नाही. स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी कोणी एखादा आमदार गिमदार असं म्हणणारच नाही किंवा माडग्याळ करा, उमदी करा, संख म्हणा. असं आमची इच्छा सेंटर काढा, प्रशासकीय अधिकारी नेमा, त्यांचं जे सर्वे होतं त्यानुसार करा. असं वाद लावून एका एका भांडण लावणे काम आहे. असं भांडण लावण्यापेक्षा शासनानं स्वतः जबाबदारी घेऊन ते मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी जाहीर करावं, माडग्याळ तालुका करावा, अशी सर्व गावकऱ्याच्या वतीने माझी मागणी.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.